हा समोर पलीकडे साईडला दहा साईडला बस स्टँड का पलीकडेच घेतला. हा सरांची गाडी.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. रामभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीतच पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वस्त्यावरती, खेड्यापाड्यामध्ये हा आवाज जो आहे, हा इथलं जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे. एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे. त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
दादा, तुमचं
बाहेरून उमेदवार आयात केला असं विरोधक आपल्यावरती टीका करतात, काय सांगाल आपण? बाहेरून उमेदवार आयात केला अशी टीका आपल्यावरती करतात, काय सांगाल आपण?
हे हे सगळं हास्यास्पद आहे. माझ्या आई वडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. माझ्या आई वडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. माझ्या आई वडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. मी या जिल्ह्यातला आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळेमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते. ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते. सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल, यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माढ्यामध्ये बारामतीमधून येऊन, त्यावेळेस हे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यामुळे माढ्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माढ्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का, याचं उत्तर त्यांनी द्यावं. दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा विकास आमच्या दोन्ही खासदारांनी केलेला आहे. त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या किंवा सोलापूर शहराच्या कुठल्याही भागामध्ये गेलो तर निश्चित मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणलेली आहे त्याची रेष पुढे ओढणं हेच माझं मी कर्तव्य समजतो. आणि जिल्हे पूर्ण लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये मी निश्चित या ठिकाणी सांगतो, जिल्ह्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, आमदार या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या जिल्ह्यातील एक सामान्य परिवारातील एक ऊसतोड कामगाराच्या परिवारातून आलेला मुलगा म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांनी इथं ऊस तोडलेला आहे आणि मी निश्चित सोलापूरकरांची सेवा त्या ठिकाणी सालगोडी म्हणून करेल हे मी या ठिकाणी आश्वस्त करतो.
सर, आप
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.